दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला दोन हजार रुपयांची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरो सोलापूर विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलं.
ANTICUROPTION BUREAU सोलापूरच्या पथकानं गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचा विस्तार अधिकारी संदीप सुधाकर खरबस याला दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. मिळालेल्या माहितीनुसार मौजे येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामपंचायतीत पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. काम पूर्ण झाल्यानंतर तक्रारदारानं संबंधित एक लाख रुपयांच्या बिलाचं मूल्यांकन प्रमाणपत्रासह प्रस्ताव दक्षिण सोलापूर पंचायत समितीकडे सादर केला होता. तक्रारदार हे या बिलाच्या मंजुरीसाठी आणि रकमेच्या वितरणासाठी पाठपुरावा करत असताना विस्तार अधिकारी संदीप खरबस यानं तक्रारदाराकडून ग्रामपंचायत बँक खात्यातून बिलाची रक्कम काढण्यासाठी परवानगी देण्याच्या बदल्यात स्वतःसाठी दोन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. या लाच मागणीची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर खरबस यानं लाच मागणी केल्याचं निष्पन्न झालं. जिल्हा परिषद कार्यालय सोलापूर इथं सापळा रचून तक्रारदाराकडून दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना संदीप खरबस याला ए सी बीच्या पथकानं रंगेहात पकडलं. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर करत आहे.